भाजीच्या लगनात भाजीच्या लगनात बैती मामाल मामाल लय घाई पाटीचा माझा बंधू पाटीचा माझा बंधू म्हणी त्वत ग त्वत ग उभा राई चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना रागूची लाल चुची हिरवा बाना मान्याची काय हवा शंभू देवा शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा पव्याल नाद वारी गिर मोत्यान भांग बरी, नाना परी भाची चाल गनी, बैतिबाची बैती मामाची मामाची धाव पळ पड़, त्यात कापडी मांडवू त्यात कापडी मांडवू तुम्ही शिवारे शिवारे डेरेदार चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघु मैना राघूची लाल चुची हिरवा बाना बची काय हवा शंभू देवा शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा पव्याल नाद बारी गिरजाणारी मोत्यानं नाना नानापरी बैतवाची च्या लगनी बाईतबा चाल लगनी मामा त्यत ग त्यत गयना बायतीरुसली भाऊ जई बाईतिरुसली भाऊ जई मानती ग ती गेईना, चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना राघूची लाल चुची हिरवा बाना, बाण्याची काय हवा शंभू देवा शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा नाद नादवारी गिरजा नारी मोत्यान भांग भरी नाना परी भाची काय मनती मामा तुमचा रे तुम रे मान मोठा मामा तुम चारे तुम रे मान मोठा त्याचा बाबा काळी ना साटी त्याचा बवा ना काडा शंभ काय शंभ कारच्या वटा चाल सैना आंब्याच्या खाली राघू रागु मैना राघूची लाल चुची हिरवा बाना बाण्याची काय हवा शंभू देवा शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा पव्याल नाद बारी गिरी जाणारी ಮೋತನ ಮಂಗ ಬರಿ ಪರಿ